एकलव्य आदिवासी परिषदेचे कोपरगावात एकलव्य स्मारक उभारण्यासाठी व आदिवासी बहुजन समाजाच्या विविध मागण्यांसाठी निवेदन दिनांक चोवीस जुलै रोजी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय मंगेश भाऊ औताडे यांच्या नेतृत्वाखाली व प्रदेश उपाध्यक्ष किरण भाऊ गांगुर्डे यांच्या उपस्थितीत तहसीलदार मुख्याधिकारी गट विकास अधिकारी पोलीस प्रशासन यांना बहुसंख्य समाज बांधवांच्या उपस्थितीत विविध मागण्या संदर्भात निवेदन देण्यात आले या निवेदनात म्हटले आहे की कोपरगाव तालुक्यात पन्नास हजारहून जास्त आदिवासी समाज असून गुरुवर्य एक सामाजिकदृष्ट्या अन्यायकारक बाब आहे तसेच येत्या पाच ऑगस्ट पर्यंत जर एकलव्य स्मारकाला कोपरगाव शहरात जागा दिली नाही तर आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन सुरू करू तसेच मंगेश भाऊ औताडे हे स्थानिक आमदार आशुतोष काळे व माजी आमदार कोल्हे युवा नेते विवेक भैया यांना देखील पत्रव्यवहार करण्याचे सांगितले जात आहे प्रांत यांनी आदिवासी समाजाला तात्काळ आधारे जातीचे दाखले तर तहसीलदार भोसले यांनी रेशन कार्ड इतर योजना खावटी सारख्या योजनांचे वाटप करावे तसेच गट विकास अधिकारी यांनी आदिवासी बहुजन समाजातील वंचित असलेल्या समाज बांधवांना घरकुल तात्काळ देण्यात यावे घरकुल बांधण्यासाठी जाणून बुजून अडवणूक करणाऱ्या सरपंच ग्रामसेवकावर कारवाई करावी आदिवासींना राहत्या जागेवरची पट्टे नावावर करावे अन्यथा आंदोलनाचे हत्या उपसले जाईल असा इशाराही मंगेश भाऊ औताडे यांनी दिला तर आदिवासी समाज बांधवाच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे राहू असे आवाहन मोतीराम निकम यांनी दिले मंजूर हांडेवाडी कारवाडी धामोरी सुरेगाव कोळपेवाडी कोळगाव थडी देरडे चांदवड मनेगाव पोहेगाव पाथरे डाऊच वेळापूर वडगाव गांजेवाडी मढी करंजी येथील समाज बांधव एकलव्य आदिवासी परिषद बहुजन टायगर फोर्स टायगर फोर्सचे युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच प्रमुख पदाधिकारी अरुण पवार अमोल पवार देवा लोखंडे सागर गांगुर्डे अविनाश कांबळे तात्या कांबळे दगडू भाऊ वाल्मिक गायकवाड भोला पवार मच्छिंद्र माळी कचरू मोरे जयराम बेंडकुळे इंद्रभान पवार संजय गोधडे गंगाराम बर्डे सोमनाथ पगारे अक्षय निर्मळ जयदीप भालेराव सोमा बर्डे दत्तू सोनवणे वसंत माळी वामन सूर्यवंशी नारायण आहेर माऊली गांगुर्डे खंडू बर्डे अमोल थोरात इत्यादी प्रमुख पदाधिकारी यांची प्रमुख उपस्थिती होती निवेदन हे एकलव्य आदिवासी परिषदेचे तालुका अध्यक्ष समीर माळी यांच्या स्वाक्षरीने

यांना या ठिकाणी आदिवासींच्या बहुजनांच्या अधिकाराच्या लढाईसाठी आज निवेदन देण्यात आलेलं आहे यामध्ये भरपूर गावातील जे काही ज्या लोकांना राहण्यासाठी जागा आहे परंतु जाणूनमधून तिथले काही का सरपंच असेल काही ग्रामसेवक हे हो, त्याला त्यांना अनवित आहे परंतु यांना घरकुल होत नाही अशांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी अशा समाज बातम्यांच्यासाठी या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की यांचं घरकुल या ठिकाणी होण्यात होऊन करावं ज्याच्यामध्ये कारवाडी असेल मोरवी भरपूर गाव आहे त्याच्यामध्ये वेळापूर असेल सगळेच गाव आहे नाव घेणं या ठिकाणी योग्य नाही म्हणजे कोळेगाव आहे मोरवीस आहे चास आहे हांडीवाडी आहे कारवाडी आहे तर यासाठी आम्ही या ठिकाणी आज तहसील कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो होतो यानंतर कोपरगाव तालुक्यामध्ये आज एवढा पंचाळीस पन्नास हजार लोकसंख्येने भिल्ल समाज आदिवासी समाज या ठिकाणी आहे परंतु या ठिकाणी आदिवासींचं आदर आद्यदैवत सुरदैवत भगवान गुरुवर एकलव्य यांचा या ठिकाणी पुतळा दिसत नाही ही शोकांतिका आहे आज या देशाचे मूळ मालक आम्ही लोक आहोत या देशाचे आम्ही मालक आम्ही आहेत आदिवासी म्हणजे या सृष्टीचा मूळ मालक आहे पण या आदिवासींचा जर ज्या संघर्ष राज्याने ज्या क्रांतिकाराने लढाई केली पण तंट्याबीला असं नागोजी भांगरे असत भगवान बिरसा मुंडा असत भगवान गुरुवरे एकलव्य आहे शबरी माता असत यांचं स्मारक या ठिकाणी पुढं काय दिसत नाही आम्हाला नेमकं राजकारणाला राजकारणाला आम्ही काय चालत नाही का काय मग आम्ही मतांचं मतांचं नेमकं राजकारण करता की काय आमचे महापुरुष नको का काय याच्या काळामध्ये भगवान एकलव्य यांचा पुतळा मारक या कोपरगाव तालुक्यावर जर केलं नाही तर याच्यामध्ये आम्ही पंचेचाळीस पन्नास हजाराने आदिवासी समाज आहे बहुजन समाज आमच्या सोबत आहे ओबीसी समाज सोबत आहे कारण आम्ही छत्रपती शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत आणि जर याच्या आमदाराला देखील इशारा आहे आजी मध्ये हा जर प्रश्न पूर्ण केला नाही तर याच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला या ठिकाणी संविधान दिलेलं आहे आणि त्या संविधानाच्या मार्फत आम्ही सर्व या ठिकाणी लोकशाही मार्गाने या तहसील कार्यालयासमोर सगळं चूल बिल मांडून या ठिकाणी मोठं जनसंघ मग मग त्या आंदोलनामध्ये गाया बिया म्हशी सगळे पार पुत्रे मांजर सगळे येतील आणि इथं आम्ही या ठिकाणी थांबू मात्र तुमची जबाबदारी तहसीलची राहणार आहे एवढं या ठिकाणी आज निवेदन देतो जातीच्या दाखल्याच्या तहसीलदाराला जातीच्या दाखल्या संदर्भात रेशन कार्ड गावोगावी काम प तुम्ही अवैध धांद्याकडे तुमचं लक्ष आहे पण या आदिवासांकडे लक्ष नाही यातल्या गरीब बहुजनांकडे लक्ष नाही या ठिकाणी याचा देखील मी निषेध व्यक्त करतो आणि जर याच्या काळामध्ये आदिवासींसाठी बहुजनसाठी आदिवासी समाजासाठी या ठिकाणी गावोगावी जर कॅम्प लावले नाही जर घरात तुम्ही गावोगावी जा महाराज तुम्हाला तसं हे दिलेलं आहे प्रोव्हिजन आहे पण या ठिकाणी ते कार्यकर्ते या ठिकाणी शासकीय या ठिकाणी पाळत नाही आता कसं पाळत नाही आम्ही तुम्ही तिथे या नाही तर आम्ही इथे येऊ एवढाच इशारा देण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आलेलो या या निवेदनासाठी शेकडो आदिवासी बांधव या ठिकाणी आज महिला पावसा पाणी न बघता आम्ही या ठिकाणी आलो निवेदन द्यायला शंभर दीडशे लोक आहे पण आंदोलनाला या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आवडता आवडणार नाही गर्दी एवढंच मी ठिकाणी आज वक्तव्य करतो आणि ते थांबतो जय एकलव्य जय भीम जय महाराष्ट्र